नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 24 नोव्हेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये राज्यात सर्वाधिक मतदान कोठे झाले आहे? याचे उत्तर आहे कोल्हापूर येथे 76.25%. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये राज्यात सर्वात कमी मतदान कोठे झाले आहे? याचे उत्तर आहे मुंबई येथे 53.18%. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये राज्यात एकूण किती टक्के मतदान झाले आहे? याचे उत्तर आहे 65.11%. प्रश्न क्रमांक चौथा, सिंगापूर ओपन स्नूकर 2024चे विजेतेपद पटकावणारा पंकज अडवाणी हा कोणत्या राज्याचा आहे? याचे उत्तर आहे पुणे, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक पाचवा, नक्षत्रांचे देणे या कार्यक्रमाद्वारे घराघरांत पोहोचलेले प्रसिद्ध गायक कोण आहेत ज्यांचे नुकतेच निधन झाले? याचे उत्तर आहे मुकुंद फणसळकर यांचे. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित 5 चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.